जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निकाल हाती आला असून लक्ष लागून राहिलेल्या कर्जत तालुक्यातील 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समिती गणामध्ये शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या परिवर्तन विकास आघाडीने जिल्हा परिषदेवर 6 जागा जिंकत पंचायत समितीच्या 10 जागा ताब्यात घेत विरोधकांना म्हणजेच आमदार थोरवे यांना मोठा धक्का दिला आहे. दरम्यान जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणात किती मताधिक्य मिळवत उमेदवारांनी विजय मिळवला आहे याबाबत ग्राफिक्समधून एक नजर टाकू. कळंब जिल्हा परिषद मतदारसंघात परिवर्तन विकास आघाडीचे राष्ट्रवादीचे उमेदवार नारायण डामसे यांनी 11,083 मते मिळवत महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार हरिश्चंद्र निरगुडा यांचा 234 मतांनी पराभव केलाय. त्याच दरम्यान कळंब जिल्हा परिषदमध्ये येणाऱ्या पोशीर पंचायत समिती गणामध्ये महायुतीच्या शेकापच्या रेश्मा जोशी यांनी 5857 मते मिळवत हर्षला वेहले यांचा 974 मतांनी पराभव केलाय. तर कळंब पंचायत समितीमध्ये परिवर्तन आघाडीच्या कमलाबाई शिंगवा यांनी 6475 मते घेत महायुतीच्या नीलम ढोले यांच्या 1747 मतांनी दारुण पराभव केलाय. त्याचप्रमाणे कशेळी जिल्हा परिषद मतदारसंघात परिवर्तन विकास आघाडीच्या राष्ट्रवादीच्या वर्षा सुरेश दोरे यांनी 12,752 मते मिळवत महायुतीच्या शिवसेनेच्या प्रमिला शिद यांचा 3719 मतांनी दणदणीत पराभव केलाय. पाथरज पंचायत समितीमध्ये परिवर्तन आघाडीच्या कविता भरत पादीर यांनी 6836 मते मिळवत अश्विनी पादीर यांचा 1971 मतांनी पराभव केला आहे. तर कशेळे पंचायत समितीमध्ये परिवर्तन विकास आघाडीचे अक्षय राम तिटकारे यांनी 5689 मते मिळवत महायुतीच्या सचिन भोईर यांचा 1419 मतांनी पराभव केला आहे. नेरळ जिल्हा परिषद मतदारसंघात परिवर्तन आघाडीच्या शिवसेना ठाकरे गटाच्या सुनीता रोहिदास मोरे यांनी 10,747 मते मिळवत सुनीता सुरेश टोकरे या शिंदे सेनेच्या उमेदवार यांचा 883 मतांनी पराभव केला आहे. नेरळ पंचायत समितीमध्ये परिवर्तन विकास आघाडीचे भगवान चंचे यांनी 6995 मते मिळवत महायुतीच्या भाजप नम्रता नितीन कांदळगावकर यांचा 3368 मतांनी पराभव केला आहे. दामत पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादीचे महेश खारीक यांनी 4703 मते मिळवत महायुतीचे भाजप नरेश मसने यांचा 1190 मतांनी पराभव केला आहे. कडाव जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे मारुती उर्फ बाबू खारे यांनी 11,278 मते मिळवत महायुतीचे शिंदे सेनेचे योगेश कांबरे यांचा 1955 मतांनी पराभव केला आहे. वाकस पंचायत समितीमध्ये परिवर्तन विकास आघाडीचे नितीन धुळे यांनी 5498 मते मिळवत महायुतीचे अमोल जाधव यांचा 1014 मतांनी पराभव केला आहे. कडाव पंचायत समितीमध्ये परिवर्तन आघाडीच्या ठाकरे सेनेच्या सुषमा चेतन पवाली यांनी 5656 मते मिळवत महायुतीच्या शिंदे सेनेच्या तथा नेते सुदाम पवाली यांच्या पत्नी संध्या सुदाम पवाली यांचा 699 मतांनी पराभव केला आहे. माणगावतर्फे वरडी जिल्हा परिषद मतदारसंघात परिवर्तन आघाडीच्या राष्ट्रवादीचे सुवर्णा प्रदीप ठाकरे यांनी अवघ्या 19 मतांनी विजय मिळवला आहे. त्यांनी राधिका ठाकरे भाजप आणि रेश्मा मिसाळ शिंदे सेना यांना पराभूत केले. माणगावतर्फे वरडी पंचायत समितीमध्ये शिंदे सेनेचे महायुतीचे महेश विरले यांनी 5980 मते मिळवत परिवर्तन आघाडीचे ठाकरे सेनेचे संदेश हजारे यांचा 178 मतांनी पराभव केला आहे. उकरूळ पंचायत समितीमध्ये परिवर्तन आघाडीच्या राष्ट्रवादीच्या नमिता लहू श्रीखंडे यांनी 5519 मते मिळवत महायुतीच्या सुप्रिया भगत आणि मनसेच्या प्रियंका पाटील यांचा पराभव केला. मोठे वेणगाव जिल्हा परिषद मतदारसंघात परिवर्तन विकास आघाडीच्या राष्ट्रवादीच्या उषा अंकुश ठोंबरे यांनी 13,142 मते मिळवत महायुतीच्या शिंदे सेनेच्या संगीता वाघमारे यांचा 5547 मतांनी मोठा पराभव केला आहे. मोठे वेणगाव पंचायत समितीमध्ये ठाकरे सेनेच्या चित्रा जगदीश ठाकरे यांनी 5108 मते मिळवत महायुतीच्या शिंदे सेनेच्या तसेच आमदार थोरवे यांची सून श्वेता प्रसाद थोरवे यांचा 617 मतांनी पराभव केला आहे. बीड बुद्रुक पंचायत समितीमध्ये परिवर्तन आघाडीच्या राष्ट्रवादीच्या नमिता सुधाकर घारे यांनी 7970 मते मिळवत महायुतीच्या शिंदे सेनेच्या सोयराबाई प्रमोद सुर्वे यांचा 4508 मतांनी पराभव केला आहे.